पहिला नमस्कार कशासाठी केला?
पहिला धरती मातेला.
भारत मातेला. दुसरा नमस्कार
दुसरा आपले सैनिक, वीर सैनिकांना, क्रांतिकारक.
क्रांतिकारक वीर सैनिक जे जे भारत मातेसाठी हुतात्मा झालेत त्यांना सगळ्यांना, म्हणजे आपल्या शौर्यशाली इतिहासाला नमस्कार केला.
हा, काठीला, आपल्या शस्त्राला.
आणि तिसरा नमस्कार, शबाश. चला पवित्रासहित व्यवस्थित. एक दोन तीन, नजरवर व्यवस्थित गेलं पाहिजे दिशा.
दोन, एक.
थांबा, एक साथ झालं पाहिजे. हे कोणतीही गोष्ट एकसारखी झाली पाहिजे दोघांची, तर ती व्यवस्थित होणार. दोघं मिळून एक जण एक करताय ना प्रकार. हां चला,
परत परत. एक, दोन, तीन. एक, दोन, तीन, चार, पाच.
शाबास. ही नवीन मुलं सराव करताय आता. तुमचं गाव कोणतं?
बुलढाणा.
नाही, बुलढाण्यात कुठलं गाव?
पातुर्डा. पातुर्डा वकाना.
पातुर्डा. आणि तुमचं?
वकाना.
वखाना. पातुर्डा आणि वखाना बुलढाणा जिल्ह्यातली ही दोन गावं आहेत छोटीशी. तर त्या गावातून राष्ट्रवीर गुरुकुलमध्ये आलेली ही मुलं अतिशय मनापासून सराव करतायत.
तीन, चार, सात, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. दिशा बदल.
पवित्रा व्यवस्थित असला पाहिजे ऋषिकेश.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात,
हळूहळू करा, काय अडचण नाही. घाई आहे का आपल्याला?
दहा, बारा.
अजिबात घाई नाही. कोणतीही गोष्ट हळूहळू करा, शिका, ती सारखी करत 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 मग हळूहळू स्पीड वाढवायचं आहे.
दिशा बदल. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा.
शाबाश
दिशा बदल.
शाबाश.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा.
हां, पवित्र्याचं काम काय आहे?
दिशा बदल.
आपला जो तोल आहे सांभाळण्याचं काम करतं. तोल गेला नाही पाहिजे पवित्र्याने. पवित्र्याने तोल राहिला पाहिजे. पहिला प्रकार काय सांगितलं पवित्र्याचा आपण, की जमिनीला तग धरून राहण्याची स्थिती म्हणजे पवित्रा, बरोबर आहे.
जमिनीला पवित्रा.
मग जमिनीला तग धरून राहतोय का आपण?
नाही.
दुसऱ्या पवित्र्याचा अर्थ काय सांगितलं आहे? मारण्याची आणि बचाव करण्याची उत्तम स्थिती. मारताना ताकद मिळते ना, सगळ्या गोष्टी होतं.
हा.
आणि ज्यावेळेस तुम्ही वार करता त्यावेळेस तुम्ही असं लटपटताय, चालणार आहे का तसं?
नाही.
हां, मग दुसरा आणि तिसरा काय? सावधपणा.
सहा.
हां, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सविस्तर सांगितल्यात मी. तर हे पवित्र याच्यासाठी, आणि व्यवस्थित पवित्र टाकला तर व्यवस्थित वार, गती आणि तुमचा बॅलन्स राहणार आहे.
हा.
चला सुरू करा. एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
आपण ही बघून असा सराव करू शकता, करत राहा. अशा पद्धतीने हे चौकोन केलेलं आहे पवित्रा.
एक, दोन,
शाबाश. नमस्कार करून घ्यायची काठी पडली तरी.
सात, आठ,
हां, त्यांच्यासाठी थांबायचं आता, त्यांचं पूर्ण होस तोपर्यंत.
दहा, बारा, तेरा, चौदा.
हां, थांबा तिथं जाग्यावर. शाबाश, यांचं होऊ देत आता, येऊ देत. शाबाश, दिशा बदल. असं एकमेकांना पुढं घेऊन जायचं आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा.
नजर समोर.
दिशा बदल.
शाबाश. अशा पद्धतीने हा सराव करायचा आहे. रोज तुम्हाला हा सराव मी दाखवणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून, या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. ShelarMama या यूट्यूब चॅनलला
तेरा, चौदा. दिशा बदल.
सबस्क्राईब करा, आवडलं तर तुम्हाला. जर पुढच्या गोष्ट गोष्टी जर शिकायच्या असतील तुम्हाला तर या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून सगळ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
सहा, अकरा, बारा, तेरा, चौदा.
जय शिवराय.
दिशा बदल.